सणवार असो किंवा नॉर्मल डे, प्रत्येक गृहिणीला असं वाटतं की घर असं नीटनेटकी आणि स्वच्छ ठेवा. याच्या प्रयत्नात प्रत्येक गृहिणी असते आणि त्यातलीच मी आहे. त्यामुळे घरामध्ये कसं टिपटॉप ठेवता येईल आणि प्रत्येक गोष्ट कशी ऑर्गनाईज करता येईल यावर माझे खूप लक्ष असते. ऑफिसच्या वेळात वेळ काढून मी ह्या गोष्टींवर जरा जास्तच लक्ष देते. त्यातच सगळ्यात मोठं टार्गेट होतं माझं किचन. सो यासाठी मी ऑर्डर केली होती किचन क्लीनर हे प्रोडक्ट. आता नॉर्मली आम्ही हाऊसवाईफ म्हटलंच की आम्हाला वाटतं की बजेट जरा कोणत्याही प्रोडक्टचं कमी असावं, बट अवघ्या 80 रुपयात मी घेतलेलं हे किचन क्लीनर. आणि त्यातच कमी पैसे म्हटल्यानंतर हे वर्क करेल का हा एक मला डाऊट होता. तरी म्हटलं चला ट्राय करून, कारण की दिवाळीचे फराळ करता करता पूर्ण माझा गॅस इतका चिकट झाला होता. तुम्ही बघताय साईडला इतके असे डाग आले होते तेलाचे सगळे काही की ते मी तुम्हाला सांगूच शकत नाही. आणि असं वाटतं की ही अशी अवस्था प्रत्येक घरात नक्कीच असते. आणि सगळ्यात मोठं चॅलेंज असतं हे जे कडाला असतं त्यावरले चिकट चिकट आणि कडक डाग काढणे, ते मोठं चॅलेंज असतं. आणि मला हाच प्रश्न पडला होता की 80 रुपयात हे काम करेल का? जर हे वर्क केलं तर मग काय, दिवाळी तर माझी मस्तपैकीच झाली समजायची. कारण की माझ्यासाठी सगळ्यात मोठं चॅलेंज होतं हे चिकट डाग काढणं, कारण की हे घासण्यासाठी अवघा माझा अर्धा ते 1 तास जातो. त्यावर मी थोडंसं 5 मिनटं स्प्रे मारून ठेवला. त्यानंतर साईडलाच माझं होतं हे किचन ऑर्गनायझरचं छोटंसं मस्तपैकी एक टेबल. त्यावर मी असे छोटे छोटे माझे सगळे स्पायसेस असे अरेंज करून ठेवले होते. त्यावरही धुळीने असे चिकटपणा आला होता, तेही सगळे साफ करून घेतले. आणि सुरुवातीला थोडंसं स्प्रे मारल्यानंतर एक 2 ते 3 मिनटं मी ठेवले. म्हटलं त्यावर लगेच आपण पुसायच्या अगोदर थोडंसं बघूयात की त्यावर काही ॲसिड असेल किंवा काही असेल, काही रिॲक्शन होती का. पण काही नाही, नॉर्मल होतं. कोणाचं जरी हात जरी लागला तर रिॲक्शन होण्यासारखी नव्हती. मुलं जरी आले आणि कुणी जरी आलं त्याच्या सानिध्यात तरी हार्म होण्यासारखं नव्हतं. सो त्यानंतर मी एक 5 मिनटानंतर सगळं पुसून घेतलं आणि खरं सांगते इतकं मला क्लीन आणि चकपक वाटत होतं, जसं मी पहिल्या दिवशी घेतलेलं प्रोडक्ट होतं त्याप्रमाणेच मला हा टेबल वाटत होता. खरंच मला तर हा टेबल पुसल्या पुसल्या ते इतकं भारी वाटलं तुम्हाला सांगू शकत नाही. आणि टेबलच्या साईडचं जेवढंही किचन ओटा होता, स्पेशली कॉर्नर, कारण की नॉर्मली स्वयंपाक करताना सगळे असे चिकट चिकट होतच असतं, पण हे किचन क्लीनर खरंच वर्क्स करत होतं. आता हे तर टेबलसाठी वर्क केलं, पण उरलेला माझा जो होता आणि सगळ्यात मोठं चॅलेंज होतं ते गॅसचं. So here the gas is all clear. खरंच किचन क्लीनर फक्त 80 रुपयामध्ये माझ्यासाठी वर्क झालं, तेही अवघ्या अर्ध्या तासामध्ये. आणि त्यातच हे माझी चिमणी ज्याच्यावर इतकं चिकट असं झालं होतं ना, तेही इतकं सुंदर प्रमाणे पूर्ण अशी चिकट चिकट सगळ्याचं निघालं. सो मी तुम्हाला एकदम शुअरली सांगू शकते की किचन क्लीनर हे जर तुम्ही बुक केलं तर तुमच्या सांगणं आहे की खरंच हे किचन क्लीनर फक्त 80 रुपीजमध्ये मला जे भेटलं आहे ते माझ्यासाठी तर वर्क केलं आहे. सो या दिवाळीमध्ये तुम्हाला अशी चिकट दात जर चिकट किचनमध्ये पसरलेले जर डाग स्वच्छ करायचे असेल तर नक्कीच यूज करा. भेटू परत नवीन.